नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी 7777 या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. अजून आपल्या यूट्यूब चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे, कारण आपण आपल्या चॅनलवरती अकलूज, मोडनिंब, सांगोला येथील आठवडे बाजार टाकण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून शेतकरी मित्रांना घर बसल्या जे गायींचे बाजारभाव चढ उतार जे होतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे. व्यापारी यांच्या दावणी कुरडू
वस्तात, कुरडूचे वस्तात अण्णासाहेब.
कुरडूचे व्यापारी यांच्या आज आपण दावणीवर आलेलो आहे. तर यांच्याकडून आज त्यांनी कुठल्या कुठल्या प्रकारच्या गायी आणलेल्या आहेत हे जाणून घेऊया. नमस्कार व्यापारी.
नमस्कार, नमस्कार.
किती आणले ते आज?
नऊ आहे ते, नऊ.
नऊ आहे त्या. बर, काय आजचा काय बाजार?
आज अजून सकाळ सकाळ काय नाही.
बर, अजून तरी बर बर.
एक तासाभरानं जरा. पण होईल जरा आज बरं, उघडीप दिली पावसानं.
पावसाने दिली उघडी.
होईल जरा बरं आज.
ही किती वेताच आहे?
पहिला आहे, चार दात.
पहिल्यावर चार दात आहे. बर, किती दिवस टाइम आहे ह्याला?
त्याला 15 तारीख आहे.
15 तारीख आहे. बर, किती सांगता याची किंमत? 1,20,000. आपल्या शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना देऊया
1.5 पर्यंत सोडणार. बर, ही किती वेताच आहे?
पहिला.
पहिला रो, चार दात. ह्याची जात कुठली आहे?
ती HF मधलंच आहे, फक्त बुंड करायचं राहिले शेतकऱ्याकडे.
बर बर बर. तेच म्हणून म्हणलं ते जरा ते शिंगाची वेगळी दिसायला लागली.
शिंग
किती दिवस टाइम आहे?
त्याची 9 तारीख आहे.
9 तारीख आहे. बर, किती सांगता याचं? 1,20च. बर, सोडणार कितीला?
1.5ला देऊया.
1.5ला देणार. म्हणजे ही दोन्ही पण जोडी 1.5 1.5ला देऊन टाकणार. बर, ही किती वेतात आहे? तिसऱ्या येताची आहे. दाताला कशी आहे? जुळली आहे. बर, हिला किती दिवस टाइम आहे?
तिला आता
वरच्या दिवसात आहे. बर, गेल्या वेताला किती पिळली होती, काय अंदाज?
11-12 लिटर पिळी.
11-12 एका टायमिंगला चालली. बर, हिची किती सांगताय किंमत?
तिची 95.
75,000.
95.
95. सोडणार कितीला?
सोडूया 75ला.
75ला सोडणार. बरं, म्हणजे मी सोडायची किंमत सांगितली होती मला आता. ही किती वेतात आहे?
ती तिसरी आता.
तिसऱ्या येतात आहे. बरं, दाताला कसं आहे? कडदात करते. बरं, टाइम किती दिवस आहे अजून?
त्याला टायमिंग आहे अजून 15 दिवस.
15 दिवस आहे. बरं, हिची किती किंमत सांगताय?
1.40.
1,40,000. बरं, जातीला कुठली गाय ही?
HF आहे.
HF आहे. गेले त्याला किती चालली होती, काय अंदाज? 26 लिटर दिवसात चालली आहे. बरं. सोडणार कितीला ही?
1.20ला.
1,20,000ला सोडून देणार. बर, ही किती येतात आहे?
ही तिसरी आताची आहे.
तिसऱ्या येताची. दाताला?
दाताला संपली.
संपली आहे. हिला किती दिवस टाइम आहे?
तिला अजून 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस टाइम आहे.
पण हिला जवळजवळ 28 लिटर दूध आहे.
28 लिटर. बर, हिची किती किंमत सांगताय?
95.
95,000. सोडणार कितीला?
थोडं 10-5 इकडे तिकडे करून.
10-5 इकडे तिकडे करून सोडणार. बर. आता ती पूर्ण आल्या नाही त्या.
नाही त्या.
बर बर.
तुम्ही सकाळ सकाळ लवकर आज चक्कर मारले गाय यायच्या अगोदर गिरायक यायच्या.
नाही, कसं सकाळ सकाळ जरा शेतकऱ्यांचं मूड फ्रेश असतं, ते व्यापाऱ्यांचं मूड फ्रेश असतं, ते त्यामुळे कसं जरा व्यवस्थित किमती सांगतील, त्यामुळे आज लवकरच जरा बाजी मारली.
गिरायकाच्या आधी चक्कर मार.
बर.
सकाळ सकाळ आज हाय उघडीप आहे, सगळीकडे थोडस उघडीप झाली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता थोडस बाजार उचलायला बघत्याला नाही म्हणलं तरी पगारी बी झाल्या ते, पण रिवर्स मुळे 2 रुपये कमीच पडले पदरात.
बर.
म्हणजे परफेक्ट 30 रुपये भाव काय पडलेला नाही.
हो, बरोबर आहे.
3-5 8-5 काय कोणा शेतकऱ्याचं दुधाला क्वालिटी नाही.
बरोबर आहे की.
28 रुपयेच दर निघला या. त्यामुळं आता लोकांना परफेक्ट माहीत झाले की 28च पदरात पडणार आहे आणि शासनाचं 5 रुपये अनुदान पडत तेव्हा पदरात.
हा हा. बर बर. पण शासनानं पण GR काढला ना की बाबा जी दे 30 रुपये दर दे त्यालाच 5 रुपये.
काय खरं नाही. जेव्हा गुन्हा दाखल खऱ्या पद्धतीनं होत्याला तेव्हा बघू. यांच्या शासनाचा दुसरं कोण आहे
पहिलीच अनुदान अजून
तेच ना, कारण
त्यांना? हा,
पहिलीच अनुदान प्रलंबित आहे ती.
<laughs> पहिलीच अनुदान प्रलंबित आहे ते. खरं आहे.
तेच म्हणतोय ना, कारण 30 रुपये रेट दिला तर वरचं 5 रुपये अनुदान आहे.
शासनानं डेऱ्यांवर कारवाई करण्याच्या ऐवजी त्यांच्याकडलं अनुदान अगोदर पेंडिंग अनुदान पडदिसने पाठवायला पाहिजे शेतकऱ्याच्या खात्यावरती रेग्युलर 10 दिवसाच्या 10 दिवसाला, तारखेची तारखेला.
बर बर बर.
मग खरं शासन बी म्हणायचं बाबा शेतकऱ्याच्या हिताचं आहे.
हा.
ही 1500 रुपयाची आपली बहीण चाळी
बर बर.
हा, भाऊ काय चाळी चुळी काय
साडी चोळी काहीतरी योजना काढल्या त्या ह्यांना यायचंय सत्तेत सध्याला.
बरोबर आहे.
ही काय बी देतील, अंगावरली खादी कपडे बी काढून देतील धरा तुम्हाला आता म्हणून. पण प्रत्यक्षात ही अगोदरच राबायला पाहिजे हो सगळ्या गोष्टी.
हम्म, हम्म.
ही शासनानं अनुदान जाहीर करण्यापेक्षा डायरेक्टली दुधाला दरच वाढवून द्यायला पाहिजे होता. 30 द्यायला पाहिजे होता ना तर 32 द्यायला पाहिजे होता.
तेव्हा गायला
हम्म, हम्म.
म्हणजे ती कुठंतरी हे साधून झालं असतं. तसं काय नाही, सरकार काय हिताचं नाही, खरोखर नाही हिताचं, फक्त दिखावपणा चालू आहे सध्याला.
तर शेतकरी मित्रांनो, हे व्यापारी आपण जर त्या बाजारात बघतो की आपल्या व्यापाराबरोबरच जर शेतकऱ्याचाही खरंच विध बघतात आणि त्यांच्या त्या विचारातून कायम दूध दराविषयी बोलतातच. त्यामुळे जर यांच्या गाय आपल्याला पसंत पडल्या असतील तर खरं यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचा पूर्ण नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता देतोय आता. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
अण्णासाहेब ढाणे, गाव माझं कुर्डू, तालुका माढा. कुर्डुवाडीपासून 3 किलोमीटरवरती गाव आहे आमचं.
बर,
माझा गोठा आहे. माझ्यापाशी जवळपास गोट्यात 30-40 गाई सध्या घरी पिळायला आहेत. त्या कोणाला पिळायला पाहिजे असले तर तिथं घरून पण आपण गोट्यावरून पिळून खात्रीशीर गाया देतोय. माझा नंबर आहे 7776012776.
धन्यवाद. गोठ्यावरलीच मुलाखत द्या की एखादी.
नमस्कार काका.
नमस्ते.
कुठला?
वरवड.
वरवड, तालुका माढा. बर, व्यापारी आहे शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे. किती गाय आणले ते आज मार्केटला?
गाय आणले ते दोन, अजून दोन यायचे ते.
बर, म्हणजे आता इथं दोन आहे ते अजून दोन या लागले ते.
हा.
बर, ही शिंगटी किती वेताची आहे?
त्यांची पहिला आहे.
पहिला रोज आहे. दाताला कसा आहे?
दुसरी.
दुसरा आहे. बर, किती दिवस टाइम आहे ह्याला?
टाइम एक 15 दिवस घेत.
15 दिवस घेईल. बर, जातीला कुठला आहे?
जातीला 75%.
75 टक्क्यातला आहे. बर, ह्याची किंमत किती सांगताय तुम्ही?
किंमत 1.15.
1,15,000 सांगताय. बर, आपल्या शेतकरी मित्रांना फायनल कितीला सोडणार तुम्ही?
90 पर्यंत.
90 पर्यंत देऊन टाकणार. बर. हे किती वेताचं आहे?
पहिला रोज आहे.
पहिला रोज आहे ही बर.
हा.
बर, दाताला कसा आहे?
दुसरा.
दुसरा आहे. किती दिवस टाइम आहे ह्याला अजून?
याला टाइम एक 20 दिवस आहे.
20 दिवस टाइम आहे. ह्याची किती सांगताय किंमत?
1.10 सांग.
1,10,000 रुपये सांगताय. बर, फायनल किती सोडणार आपल्या शेतकरी मित्रांना?
90 पर्यंत.
90 पर्यंत सोडणार. म्हणजे दोन्हीतलं कुठलंही घेऊ द्या, 90च्या आसपास सोडून देणार तुम्ही. बरं, तर शेतकरी मित्रांनो, हे आपले वरवडे येथील व्यापारी आहेत. यांच्या इथं दावणीला सध्या दोन गायी आहेत, तर अजून काही घरून टेम्पोच्या माध्यमातून या लागलेल्या आहेत. जर त्यांच्या गायी कोणाला पसंत पडल्या असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. तर दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर तेवढा सांगा की.
Bandu Sukhdev Gaikwad.
Bandu Sukhdev Gaikwad. Mobile number?
Mobile number 9359 04 65 00.
9359 04 65 00. तर आपण शेतकऱ्यांना कुठल्या कुठल्या बोलीवर गाई देतो?
सडन भांडव आहे.
सड आणि भांड. सडाची बोली कशी?
चार सडा दूध.
बर.
मुका असलं तर रिटर्न.
गायच रिटर्न. बर, आणि भांड्याची कशी बोली?
भांड आलं तर माघारी.
गाय माघारीच. बर, तर शेतकरी मित्रांनो, हे आपले वरवडचे येथील व्यापारी आहेत आणि त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर देखील दिलेला आहे. जर आपल्याला यांच्या गाई पसंत असतील तर त्यांनी त्यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण मोडनिंब सोडून अजून कुठलं कुठलं बाजार करता?
सांगोला.
सांगोलाचा तेवढा बाजार करता. जर आपल्या शेतकरी मित्रांना तुमच्या सांगोलच्या किंवा मोडनिंबच्या जर दावणीवर यायला नाही जमलं तर वरवडे येथे आल्यानंतर गोट्यावर गाई बघायला भेटतील का?
होय होय, भेटतेले.
चालेल, धन्यवाद दादा.
बोला.
कुठला?
बापरे.
खंडाळी पापरी आहे.
खंडाळी बापरे.
बर, व्यापारी आहे शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. किती गाय आणले ते?
एक.
एकच आणले. किती वेताच आहे?
हे असेल पाचव्या.
पोटातलं म्हणजे पाचवा असेल.
हा.
दाताला?
दाताला आपल्याला काय कळत नाही त्यातलं.
बर, आता पाचव्या दाताला म्हणल्यावर जुळलीच असेल ही.
हा.
बर, किती दिवस टाइम आहे हिला अजून?
20 दिवस.
20 दिवस टाइम आहे.
हा.
बर, किती सांगता हिची किंमत?
हे 75.
75,000. बर, फायनल किती सोडणार?
55.
55ला सोडून देणार.
हा.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
समाधान मारुती भोसले.
समाधान मारुती भोसले.
हां.
Mobile number?
8625814320.
अजून एकदा सावकाश मोबाईल नंबर सांगा. 86 25 81 43 20.
25 81 43 20.
तर शेतकरी मित्रांनो, ही पाचव्या येताची गाय आहे, खंडाळी पापरी येथील गाय आहे. जर आपल्या शेतकरी मित्रांना ही गाय आवडली असेल तर त्यांनी समाधान भोसले ते यांच्याशी नक्की संपर्क साधा. त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर पण सांगितलेला आहे. आणि ही गाय सांगताना 75 सांगतात, फायनल 55-60च्या आसपास सोडू असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद दादा.
बिपिन मोरे.
कुठला?
सर्जेवाडी.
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 कुठं आली?
इंदापूर.
इंदापूर बशी. व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. एवढ्या लांब कसं काय? तुमच्या भागात बाजार नाही तर?
जवळच आहे हे आम्हाला इकडं.
बर, म्हणजे मोडनिंब जवळच आहे.
हा.
बर, किती काय आणले ते आज?
एकच आहे.
एकच आहे. किती वेताचे हे?
हे तिसरे येतात.
तिसऱ्या वेताचे. दाताला कसे?
जुळले.
जुळले. बर, गेल्या वेताला किती पिळी आहे ही?
22.
22 लिटर दिवसाचं. बर, तिला अजून किती दिवस टाइम आहे आता?
15 दिवस टाइम आहे सगळं.
15 दिवस टाइम आहे. किंमत किती सांगता हिची?
सांगा 21 सांगतोय.
1,20,000. आपल्या शेतकऱ्यांना फायनल कितीला सोडणार?
लाखाच्या आसपास सोडूया.
लाखाच्या आसपास सोडणार. बर, तर शेतकरी मित्रांनो, ही इंदापूर जवळची गाय आहे. जर आपल्या शेतकरी मित्रांना ही गाय पसंत पडली असेल तर त्यांनी नक्की संपर्क साधा. आणि ही तिसऱ्या येताची गाय आहे, अजून 20 दिवस टाइम आहे. दिवसाकाठी 22 प्लसनं चालली आहे. तर आपण त्यांचा मोबाईल नंबर आणि पत्ता घेतोय. तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर तेवढा सांगा की.
7972567213.
तुमचा पत्ता सांगा की.
सर्जेवाडी.
सरडेवाडी.
हा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
धन्यवाद दादा. कुठला आहे?
लवज.
लवज आहे. व्यापारी आहे शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी. किती गाय आणले ते आज मार्केटला?
5.
5 गाय येत्या. हे किती वेताची गाय आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेताची आहे. बर, किती दिवस टाइम आहे हिला?
10 दिवस.
10 दिवस टाइम आहे. बर, गेल्या वेताला काय किती दूध पिळलं होतं, काय अंदाज?
22.
22 प्लस न चालली आहे. दाताला कशी आहे?
जुळले.
जुळले. बर, किती किंमत सांगतो हिची?
तिची एकदा.
1,10,000 रुपये. बर, आपल्या शेतकरी मित्रांना फायनल कितीला सोडणार? लाखाला सोडणार. बर, जातीला कुठली ही गाय? HF आहे. बर, त्या गायला किती दिवस टाइम आहे?
वेली ती.
इली आहे. कधी इली? रात्री इली. खाली काय आहे? कालवड आहे. दाताला कशी आहे गाई? जुळले. बर, किती वेताला खाली झाली?
तिसऱ्या.
तिसऱ्या हाताला. काय गेल्या वेताला किती चालली होती?
25.
25. होय. आता रात्रीची किती दूध राहिले?
8 लिटर पिळ.
8 लिटर पिळला आहे. बर, किती सांगतो हिची किंमत?
तिची 90.
90,000. फायनल किती सोडणार ही?
80.
80ला सोडणार.
किती येतात आहे?
ही पहिले येतात आहे, चार दात आहे.
पहिल्या येताचं चार दात आहे. बर, किती दिवस टाइम आहे ह्याला?
8-10 दिवस.
8 दिवस अजून घेईल.
हे बेस्ट वासरू आहे.
ABSचा आहे. बर, किती सांगतो ह्याची किंमत?
त्याची 180.
1,80,000, म्हणजे 1.75 लाख सरळ म्हणजे. बर, किती सोडायची इच्छा?
त्याची 1.5 लाख.
1.5 लाख. हे जी एवढी किंमत सांगतो, ह्याचा काय विषय?
हे बेस्ट वासरू आहे, आम्रपान सिमेंट भरलेलं आहे.
ABSचं वासरू, आम्रपाल सिमेंट भरलंय.
हां.
बर, काय असं तुमचं घरचं आहे का बाहेरनं घेतलेलं आहे?
नाही, शेतकरी बस.
शेतकऱ्या बसलेलं आहे. बर, फायनल 1.5 लाखाला सोडणार. हे हे किती येताच आहे?
हे बी पाहिलं रे, चार दात.
पहिला रू चार दात आहे. बर, ह्याला किती दिवस टाइम आहे अजून?
त्याला एक 8 दिवस.
8 दिवस घेईल. ह्याची किती किंमत सांगतोय?
त्याची 21.
1,20,000. बर, फायनल किती सोडणार?
देव की लाखाला व्यवहाराला बस.
लाखाला देणार व्यवहाराला बसल्यावर. बर, हे किती वेळात आहे?
ती बी पाहिलं रे.
पहिला रोज आहे. दाताला कसा आहे हे?
ही आदत आहे.
आदत आहे अजून. बर, ह्याला किती दिवस टाइम आहे?
त्याला एक 10-12 दिवस घे.
10-12 दिवस घेईल. बर, ह्याची किती सांगतो किंमत?
त्याची लाख.
1 लाख. सोडणार कितीला?
80 लाख.
80ला सोडणार. तर शेतकरी मित्रांनो, ह्या दादाकडे पहिला रू व दुसऱ्या तिसऱ्या याच्या गाया आहेत आणि ABS किंवा HF या चांगल्या जातीवंत गाया आहेत. जर आपल्याला ह्या गाया, दादाच्या गाया आवडल्या असतील तर ह्या दादाशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचा मोबाईल नंबर आणि पत्ता घेतोय आता. जरा तुमचा पूर्ण नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा की.
दिनेश देवकर, राहणार लवळ.
दिनेश देवकर, राहणार लवळ, माढा तालुका.
लवळ. माढा तालुका.
बर, मोबाईल नंबर सांगा की.
8625 09 4755.
8625 09 4755. तर दादा, तुम्ही मोडणी बरोबर अजून कुठलं कुठलं बाजार करताय?
सांगोला.
सांगोला बाजार करताय. जर आपल्या शेतकरी मित्रांना जर इथं दावणीला तुमच्या नाही यायला जमलं तर लवळमध्ये गोट्यावरती गाय असतात का?
असतात.
बरं, गोट्यावर आल्यानंतर गाय तुम्ही व्यवस्थित बरोबर जुळवून द्याल?
हां.
बरं, आणि गाय शेतकऱ्यांना विकत देताना कोणत्या कोणत्या बोलीवर देताय?
सडाच्या भांड्याच्या.
सडाची बोली कशी?
सडबंद निघलं तर आमची.
म्हणजे गाय रिटर्न घेऊन जाणार. बरं, आणि भांड्याची?
भांड काय, भांड अंग आलं की गाय माघार.
गाय माघारीच. बर, म्हणजे सड बंद असू द्या किंवा अंग बाहेर पडू द्या तरी गायला गाय रिप्लेसमेंट देणार किंवा माघारी घेऊन पैसे रिटर्न देणार.
माघार द्या, पैसे द्या.
तर शेतकरी मित्रांनो, हे व्यापारी दादाने सांगितलं की सडाच्या आणि भांड्याच्या बोलीत आपण गाय देतोय. खरंच ह्यांच्या गायी चांगल्या, दिसायलाही चांगल्या आहेत आणि जातीलाही चांगल्या आहेत. तर आपल्या शेतकरी मित्रांना ह्यांच्या गायी पसंत पडल्या असतील तर त्यांनी ह्या दादांनी जो मोबाईल नंबर दिला आहे त्याच्यावर नक्की संपर्क साधा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.